मंगरुळपीर तालुक्यातील गोगरी या गावात आपण आलेलो आहोत. एका शेतकऱ्याला कृषी अधिकाऱ्याने मारहाण केली होती. हे बातमीवरती व्हिडिओ आला आहे आणि शेतकरीचा हा एक रोष होता म्हणून bachu kadu हे यांचे कार्यकर्त्यासह आज गोगरी या गावामध्ये येत आहे आणि आपल्यासोबत ऋषिकेश भाऊ आहेत, ज्यांना कृषी अधिकाऱ्यांनी मारहाण केली होती. ऋषिकेश भाऊ, नेमकं प्रकरण काय झालं होतं आणि तुम्हाला त्या कृषी अधिकाऱ्यांनी असा संताप का आला की तुम्हाला ते मारायला धावले?
मी ते फळबागचे मस्टर या चार गावातले कोणाचेच निघाले नाहीत, माझ्या गावातले बी शेतकऱ्याचे निघाले नाहीत. तर मी निवेदन दिलं एक जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयाला की बुवा फळबागचे मस्टर निघाले नाही, ते लवकरात लवकर काढण्यात यावं म्हणून निवेदन दिलं साधं. तर त्याची बातमी दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रानं आली पेपरला. पेपरला आल्याच्यामुळे तालुका कृषी अधिकारी आणि त्यांची टीम बघण्यासाठी आली गावामध्ये. तर माझ्या बाजूच्या त्या शेतामध्ये पाहत होते. मला कृषी याचा आपल्या यांचा फोन आला रोजगार सेवकाच्या त्याचे, तुम्ही या इथं, तुमच्या इकडेच जायचं आहे, इथून पाहिले. मी तिथं गेलो, त्या बाजूच्या शेतातनी पाहत होते. तर मी व्हिडिओ शूटिंग काढत होतो. शूटिंग काढत असताना त्यांनी ते सांगत होते, हे आता तिसरं वर्ष आहे म्हणे, तर हे आता मार्चमध्ये याची हे बंद होऊन जाणार आहे. मी म्हटलं सर शिशी करसान आणि हे बंद करसान तुम्ही योजना. तर ते म्हणे, ते लगेच मला म्हणे हरामखोरा तू कशाला मधात बोलत आहेस असं तसं. लगेच मला मारणं चालू केलं लेटरनं, मग जोड्यानं शिव्या दिल्या, तुझ्यावर गुन्हे दाखल करीन, कुठचाच हे करणार नाही, 5 वर्ष जमानत नाही होऊ देणार का.
याआधी तुम्हाला काही दबाव दिला होता का, दबाव ठेवला होता का, किंवा तुमचे काही कामे त्यांनी रखडून ठेवले होते का?
हो, फळबागचे पूर्णच लोकांचे, माझंच नाही, माझं काही नाही, पूर्ण संपूर्ण शेतकऱ्याचे फळबागचे मास्टरच काढले नाही त्या कृषी अधिकाऱ्यानं.
आणि हा कृषी अधिकारी नेहमीच याची वागणूक शेतकऱ्यांशी अशीच आहे.
एकदम उद्धट वागणूक आहे. आता त्या व्हिडिओतून सर्व काही समजू शकते. माझ्यावर एवढा प्राणघातक हल्ला करून बी मी त्याला उत्तर दिलं नाही, पण त्याचा राग पा किती तीव्र. मी काही त्याला काही बोललो नाही, कोणती शिवी दिली नाही, काहीच दिलं नाही, तरी बी ते मी फक्त का शिशी करसाल साहेब फक्त एवढं म्हटल्याच्या नंतर त्यानं मला एवढा मारहाण केली की भयानक, आणि माझ्यावर गलिच्छ शिव्या दिल्या. एवढी भयानक वागणूक.
तुम्ही पोलिसात तक्रार वगैरे केली का त्यांच्या विरोधात?
नाही, पोलीस स्टेशनला गेलो होतो मी, पण ते मला वेगवेगळ्या याच्यातून माध्यमातून धमक्या देत होते. तर माझ्या मागं म्हणजे हे वडील नसल्यामुळे, मी आईच राहत असल्यामुळे, मी सामान्य परिस्थितीतला असल्यामुळे काय
आता सध्या तुमच्या भेटीला bachu kadu थोड्याच वेळात येणार आहे आणि त्यांच्यासोबतच त्यांचे सहकारी म्हणजे संतोष भाऊ किटुके, संपर्क प्रमुख वाशिम जिल्ह्याचे आहेत, त्यांनी तुमचे सध्या तुमच्या घरी आलेले आहेत आणि तुमची भेट घेतली. तर बच्चूभाऊ येणार आणि तुम्ही यानंतर तुम्ही काय त्यांना मागणी करू शकता की तुम्हाला नेमकं त्यांना पदावरून निलंबित करायचं आहे की काय करायचं, तुम्ही काय तुमची मागणी असणार?
नाही, पदावरून निलंबित करून त्याला बडतर्फच करण्यात यावं, पदमुक्तच करण्यात यावं. कारण त्या अधिकाऱ्याचे आतापर्यंतचे 3 प्रकरणं आहेत आणि भ्रष्ट अधिकारी.